तालुक्यातील इटोली ते दाभा डिग्रसपर्यंत जाणारा हा रस्ता, इटोली ते म्हसोबापर्यंत रस्ता अत्यंत या ठिकाणी खूप खिळखिळ झालेला आहे. आपण बघू शकता हा पूल देखील या ठिकाणी खराब झालेला आहे. हे ठिकाणी आलेले एक ग्रामस्थ दिसत आहे, यांच्याशी संवाद साधू आपण. काय नाव भाऊ तुमचं?
कृष्णा मोगरे.
कुठं राहता आपण?
आम्ही इटोली.
बरं, हे रस्ता केव्हापासून असा आहे?
हा रस्ता दोन तीन वर्ष झाले असाच आहे.
असं आहे का?
हा, तीन वर्ष झाले असा पूल तुटून गेलेला आहे. रस्त्याकडे कोणी बघणार बी राहिलं नाही. जायला याला दररोज त्रास आहे गावकऱ्यांना याला. आम्ही शेतकरी आहेत, शेतात जायला आम्हाला हाच रस्ता आहे.
अच्छा.
थोडंसं आलं ते जाते कमरेत जरी पाणी आलं तरी वरून जाते, गाड्या तिकडे धावतात, इकडे इकडे थांबतात.
थोडं. अच्छा, प्रशासनाकडे काय मागणी तुमची?
हा. प्रशासनाकडे मागणी की पुलाची ही मागणी आहे, हा उंची वाढून द्यावी.
उंची वाढवायची आणि रस्ता.
रस्ता पुल हे रस्ता ये जाण्यासाठी मसोबा रोड आहे, हा रोड एवढा करून द्यावा.
काय येत आहे?
माझं नाव व्यंकटराव संतुकराव उगे.
बरं, कुठं राहता आपण?
मी दाभा इथला रहिवासी आहे.
बरं, हे रस्ता कुठपर्यंत खराब आहे असा?
हा रस्ता इटोलीपासनं जवळपास जिंतूरपासनंच खराब आहे.
अच्छा.
हा इकडे दाभा रोडपर्यंत जवळपास खराब आहे.
बरं, काय समस्या आहे तुमची?
समस्या खूप, रस्ता खराब आहे, जायला यायला अडचणी यायल्यात, लोक परेशान आहे सगळे, रस्ते खराब व्हायले, सगळ्या गाड्या खराब व्हायल्या, आरोग्य धोक्यात यायले सगळे लोक जायला जायला सगळे परेशान आहेत लोक. एखादी डिलिव्हरी जर व्हायची म्हणलं तर रस्त्याने डिलिव्हरी व्हायची वेळ, एवढा रस्ता खराब आहे.
मग प्रशासनाकडे मागणी केली नाही का?
यावेळी प्रशासनाकडे खूप मागणी केली, करायला काय अं, खूप काही अं, केलेलं आहे लोकांनी, पण काय कुठलं यायला काम तयार नाही, काय नाही. जास्त पाऊस लागला तिथे रस्ता वा- वाहतूक बंद होती पूर्ण.
मंडळी आलेली आहे. काय नाव सर आपलं?
विनोद वाकळे.
कुठं राहता आपण?
बामणी.
बरं, इथं कसं काय आले?
इकडं मोखेडला गेलतो.
बरं, कसं आहे रस्ता?
काय रस्ता आहे, सगळे खड्डेच रस्ते ना सगळे.
खड्डेच आहे.
सगळे खड्डेच. बघा, गाडी पण चालवता येत नाही मोटरसायकल, एवढे खड्डे या रस्ते.
अच्छा. बर.
हो.
काही अजून आलेले. काय नाव आहे तुमचं?
किसन गणपत लिंबाळकर.
कुठं राहताय?
इटोली राहतो.
बरं, कुठं गेलते इकडं?
तर आडगाव गेलतो.
आडगावला.
हा.
कसं आहे रस्ता आहे?
लय खराब रस्ता.
कुठपर्यंत असा खराब?
बरं, भरपूर आहे कोपऱ्या, म्हणजे दोन तीन किलोमीटर असाच रस्ता आहे.
नाही.
सांगितले ना अगोदर दोन तीन वेळेस सांगितलेले आहे शासनाला, झालं नाही.
झालं नाही.
हे दुरुस्ती करून घ्यायला पाहिजे, पाण्या पावसाचा गरीबाला त्रास व्हायला आहे जाण्या येण्याचा. हा.
आलेले. काय नाव हो तुमचं?
भरत गुठे.
कुठं राहता आपण?
डिग्रस.
बरं, आता डिग्रसहूनच आले.
हो.
कुठं चालले इकडं?
इटोलील.
बरं, रस्ता कसा आहे?
लय खराब आहे.
काय म्हणेल सरकारला तुम्हाला?
काय मदत आहे सरकारनं आमची चांगली रोडाचं कामं गिमं करायला पाहिजेत.
का करत नाही मग?
काय त्याचं अगोदर करू, इलेक्शन व्हायच्या टायमाला अगोदर म्हणतात करतो करतो आणि इलेक्शन झाल्याच्या नंतर काहीच काहीच काम करीत नाही.
काय परेशानी काय होती या रस्त्याने?
रस्त्याने म्हणजे जायला यायला जर एमर्जन्सी जर दवाखान्यात दवाखान्यात जायचं असलं तर एमर्जन्सीमध्ये कसं जायचं आम्ही? हा, हीच समस्या आहे आमची.
हे पूल मला कळतंय कळत नाही तेव्हापासून झालेलं आहे. त्याच्यानंतर परत या पुलाची काय डागडुगी एक वेळ झालेली, त्याच्यानंतर ह्या पुलाला काही आतापर्यंत कुठल्याच शा शासकीय कुठल्याच यंत्रणेने काही याच्याकडे बघितलं नाही. आणि इथून सगळा हा इकडे दाभा डिग्रसला जोडणारा पूल आहे. ते शेतकऱ्याला प्रॉब्लेम आहे, जनावर जाणं येणं, हे पूल एकदम या पुलाची उंची खूप कमी आहे.
हो.
पुल पुलाची उंची वाढायला पाहिजे त्या.
मी मुंजाजी खुणे, मी राहणार इटोली, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
हा.
आता हे दाभा डिग्रस रोड आहे, याच्यामध्ये एक अ, पूल आहे आमच्या गावाच्या बा- पलकून एक पूल आहे, अलकून एक पूल आहे, शिमरी रोड मानल्या जाते या पुलाला. तर या पुलाहून समजा जास्तीचा पाऊस झाला तर या पुलाहून आमची कते वाहतूक सुरू राहत नाही, काय नाही. आम्हाला पुन्हा त्रास या रोडचा एवढा आहे, दाभा डिग्रस रोडचा, की आमचे शेतं पुन्हा या साईडला की खांडीच्या अलकून एक शेत आहे, पुन्हा आमचं त्या साईडला पण आम्हाला त्रास आहे. इथं भरपूर त्रास आहे या दाभा डिग्रस रोडची. लवकर लवकर विनंती सरकारने रोडचं काम करून घ्यावे. त्याबद्दल म्हणण्याचं एकच आहे की बाबा रस्ता लवकर व्हावा.
शेतकऱ्याला ये जा करण्यासाठी वाहतुकीसाठी देखील हाच रस्ता आहे, त्यामुळे कोणतेही वाहन देखील येत नाही. गरोदर माता असेल त्यांच्यासाठी ॲम्ब्युलन्स या परिसरात येण्यासाठी ॲम्ब्युलन्स धारक पण येणे येऊ शकत नाही, असा हा रस्ता खळखळ झालेला आहे. तर या ठिकाणी दुचाकी स्वारांचे कंबरडे मोडले जात आहे, अनेकाला या ठिकाणी इजा पोहोचत आहे. त्यामुळे प्रशासनाने या रस्त्याकडे आणि या दोन ते तीन पुलाची त्वरित या ठिकाणी नवीन बांधकाम करून देण्यात यावी म्हणून मागणी जोर धरत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.